हाय फ्रेंड, कशा तुम्ही सगळ्या? मस्त ना? मी पण मस्तच. चला आजची सुरुवात करूया आपण योगापासून, कारण की योगाचं महत्त्व तर तुम्हाला काही सांगायची गरजच नाही. योगा करणे आता किती गरजेचं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे योगा तर नक्कीच करा आणि अवश्य करा. मी तर करते बाबा, कारण की मला तरी अजून खूप वर्ष जगायचं आहे आणि चांगल्या आरोग्य शरीराने जगायचं आहे. त्यामुळे मी योगा नक्की करते आणि तुम्हीसुद्धा करा. तर चला आता मी चालली होती भाजी घ्यायला. पाच वाजले होते, म्हटलं चला थोडी भाजी घेऊन. आणि इकडे बघू शकता पाच वाजतासुद्धा अंधार पडले. दिवस काय आणि रात्र काय हेच समजत नाही हल्ली. वातावरण पूर्णपणे बिघडून गेले. त्याच्यानंतर म्हटले चला आज आपल्याला बनवायचं आहे बोंबील. तर बोंबील म्हटल्यावर लिंबू तर हा पाहिजेच असतो सगळ्यांना. त्याच्यानंतर मला लोकी घ्यायची होती. म्हटलं बघूया लोकीचा रेट किती आहे, थोडाफार असेल तर बघितला लोकी तर कितीला असावा तुम्ही नक्की कमेंट करू. त्याच्यानंतर मी घरी गेले आणि मिस्टरांची फरमाईश होती मला आज बोंबीलचा रस्सा हवा आहे. तर मग मग काय मी घेतले बोंबील साफ करायला. आणि इकडे बघा डोंगर पुकरून उंदरी निघाला अशी गत झाली. कचरा एवढा निघाला आणि बोंबील केवढे निघाले तुम्हीच बघू शकता. आणि इथे मी बोंबील साफ करून त्याला मस्त असे कट करून घेतले आहेत. आता मी याला चार ते पाच वेळा छान असे पाण्याने धुवून घेणार आहे. इथे मी बटाटासुद्धा यूज करणार आहे, कारण की बटाटा घातला ना मस्त असा रस्सा होतो. त्या तुम्हीसुद्धा बटाटा नक्की घाला आणि एकदा बघा आणि मला नक्की सांगा कमेंट करून. इथं मी वाटणसुद्धा यूज केलं आहे. जे वाटण आपण मटणाला ते यूज करतो तेच वाटण मी इथे यूज केलं आहे. आपलं खोबरं, लसूण, अद्रक हे सगळं असतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी इथे बोंबीलचा रश्श्याला फोडणी दिली, मस्त असं मसाला फ्राय करून घेतला, त्याच्यामध्ये बोंबील बटाला बटाटा घातला आणि मस्त असं सगळं व्यवस्थित एकसारखं करून त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. बोंबील रस्सा म्हटल्यावर तर माझ्या मिस्टरांना गरमागरम भाकरी तर हवीच असते, त्याच्यामुळं मी इथे घेतली आहे भाकरी करण्यासाठी. आणि मला भाकरी किती करायची असतील तुम्ही नक्की सांगा. तर मला इथे भाकरी बनवायच्या आहेत फक्त चार. आम्ही चौघांसाठी चार भाकरी बनवायच्या, त्याच्यासाठी मी इथे चार गोळे करून घेतले. मी अशीच करते कारण की मला सवय आहे, जास्त पण नको आणि कमी पण नको, जेवढं पाहिजे तेवढंच. त्याच्यानंतर मी इथे भाकरी करते आणि माझी भाकरी गोल येते का नाही नक्की कमेंट करून सांगा. तुमची पण अशीच येते का, का माझी थोडी बिघडते हे सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. तर इथे माझी अशा प्रकारे भाकरी तयार आहे आणि इथे आपला रस्सासुद्धा तयार झाला आहे. मस्त असं बोंबील रस्सा आणि गरमागरम भाकरी खायला तुम्हीसुद्धा या आणि करूनही बघा कशा प्रकारे होते आणि मला नक्की सांगा. तर चला आता आपण ताट रे आता आपण ल रस्सा आणि गरमागरम भाकरी रेडी आहे आणि मी देते सगळ्यांना.
त्यांच्यानंतर मला मुलासाठी एक ऑमलेटसुद्धा बनवायचं होतं, त्याला हा पाहिजे होतं ऑमलेट, मग मी तेही करून घेतलं. आणि इथं बघू शकता तुम्ही ह्यांचा सुरू होता खेळ, ते पण कशामध्ये, डब्यामध्ये बसून ह्यांचा खेळ सुरू होता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.